नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पहा बरं मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे. आज रेसिपी कस्टर्ड शेवई फालुदा. आता उन्हाळ्यामध्ये फालुदा बनवा, खूप छान लागतो आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. मी इथे शेवया घेतलेल्या आहेत. या पहा, पाव कप, 1 चमचा सब्जा घेतलेला आहे. मी पाणी घालते आणि सब्जा भिजत ठेवते. अर्धा तास सब्जा मी पाण्यामध्ये भिजत ठेवते. अर्धा चमचा तूप, काजू आणि बदाम याचे काप, काजू आणि बदामाचे काप तुपावर परतून घेते. गॅस बंद केलेला आहे. थोडे किसमिस आणि हे काळ्या कलरचे थोडे किसमिस म्हणजेच बेदाणे मी गॅस बंद करून ते तुपावर परतून घेते. मी 2 रंगाचे किसमिस म्हणजेच मनुका त्या वापरलेले आहेत. ड्रायफ्रूट थंड करून घेते. याच पॅनमध्ये शेवया मी तुपावर परतून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला शेवया तुपावर परतून घ्यायच्या आहेत. शेवया तुपावर परतून तयार. मी फुल फॅट क्रीम मिल्क घेतलेला आहे. मी 2 ग्लास फालुदा बनवते, त्या अंदाजाने मी दूध घेतलेलं आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये फालुदा बनवता तेवढ्या दुधाचा वापर तुम्ही करू शकता. दूध आता मी तापत ठेवलं आहे. दुधाला उकळी आलेली आहे. दूध व्यवस्थित उकळलेलं आहे. गरम झालेलं दूध थोडं मी एका बाउलमध्ये काढते. बाउलमध्ये दूध काढलंय, त्यामध्ये मी 1 टेबलस्पून कस्टर्ड पावडर घालते, 1 टेबलस्पून मिल्क पावडर मिक्स करते. कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे रंग असा येईल. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर याच्या गुठळ्या राहता कामा नये, व्यवस्थित फेटून घेते. थोडं दूध मी आटवून घेतलेलं आहे.
पाव कप साखर. साखर दुधामध्ये ॲड केल्यानंतर दूध थोडं पातळ होईल. मी पुन्हा थोडंसं दूध आटवून घेते. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि ह्या भाजलेल्या म्हणजे परतून घेतलेल्या शेवया दुधामध्ये ॲड करते. शेवया आता दुधामध्ये थोड्या शिजवून घ्यायच्या, खूप अगदीच मऊ करायच्या नाही. फालुदा खाताना शेवई लागली पाहिजे. शेवया बऱ्यापैकी आता शिजलेल्या आहेत दुधामध्ये. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर याची स्लरी ॲड करते. फटाफट मिक्स करते, गुठळ्या होणार नाही. आता हे मिश्रण घट्टसर व्हायला लागलेलं आहे. थोडं मी आटवून घेतलेलं आहे दुधाचं मिश्रण. तुम्ही रंग पाहू शकता. जसं जसं मिश्रण आटेल दुधाचं रंग थोडा बदलेल. स्वादासाठी वेलची पावडर मिक्स करते. फालुदासाठी हे मिश्रण तयार आहे. थंड करून घेते. थंड करून घेतलेलं हे मिश्रण फालुदाचं बाउलमध्ये ओतते. पाण्यामध्ये भिजवलेला सब्जा यामध्ये ॲड करते. ड्रायफ्रूट मिक्स करते. आता हे फालुद्यासाठी बनवलेलं मिश्रण थंडगार करून घ्यायचं आहे. आता हा बाउल मी ठेवणार आहे फ्रीजमध्ये.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
मी 2 ग्लास घेतले. ग्लासमध्ये फालुदा आता मी सर्व करते. बारीक चिरलेल्या सफरचंदाच्या फोडी ग्लासमध्ये तळाशी घालते बरं. आता सफरचंद ज्या वेळेस आपण सर्विंगला ग्लास तयार करून घेऊ ना त्यावेळेस सफरचंद कापायचा, नाहीतर काळा पडतो. चिकूच्या फोडी एक महत्त्वाचं. आता फालुदा बनवतोय, आंबट फळं घालायची नाही. डाळिंबाचे दाणे, कलरफुल फालुदा दिसेल. ह्या ग्लासमध्ये सुद्धा डाळिंबाचे दाणे. फालुदाचं मिश्रण थंड केलेलं या ग्लासमध्ये सुद्धा भरते.
सफरचंदाच्या फोडी, थोड्या चिक्कूच्या फोडी, थोडे डाळिंबाचे दाणे, थोडे ड्रायफ्रूट, कलरफुल फालुदा म्हणू शकता तुम्ही याला. अशा छान व्हेरिएशन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन छान व्हेरिएशन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.